केले का चालू? हाय गाईज, तर बघा आज मी कामाला नाही गेले, आज घरीच आहे, कारण आज भरपूर अशी काम आहे. पहिलं काम तर बहिणीच्या मुलीला पाहुणं बघा येणार आहे, तिकडं मला बोलवले, मी तिकडं चालले. आणि दुसरी गोष्ट, शंभू आजारी आहे, शंभूला दवाखान्यात न्यायचे. तिसरी गोष्ट, बँकेत जायचे हप्ता भरायला, ते मी संध्याकाळी 4 वाजता बँकेत जाणार आहे. तर बघा मला एवढी काम आहेत. पहिल्यांदा तर मी आता पाहुणं बघायला चाललेले, पाहुण्यांच्या तिकडं चाललेले. तर बघा पाहुणं कसं काय आहेत, मुलगा कसं काय, मी तुम्हाला दाखवते. व्हिडिओ कंटिन्यू करा.
तिथं का कसला भारी निघाला.
तर आम्ही चाललेलो आहे आज पाहुण्यांच्या घरी पाहुणं बघायला. आम्ही तिघी चौघी जणी मागत पाहुणा आहे.
जेजुरीला आपण पाठीमागून बघायला.
उचललं नाही.
कडीपठार. पहिले खालची जेजुरी आहे.
तर आम्ही आलेलो इथं जेजुरीला, जेजुरीच्या पुढं निरगाव आहे, तिथं आलेलो आहे, म्हणजे बारामतीच्या आणि जेजुरीच्या मध्ये. आता इथं थांबलो आहे नाश्त्याला, आता इथून पुढं जायचं आहे अजून. इथं काय नाश्त्याला आहे तेव्हा बाबूल नाही जेवायचं.
चला हो जेवायला.
थोडं काय की भात.
ए, ये ना.
इकडं पाहुणं बघायला आलो तो, तिथं काय पाहुण्यांच्यात व्हिडिओ नाही काढला. हा मुलगा आहे, म्हणजे जावं आहे माझा, जाऊ दे, मी नाही व्हिडिओ काढीत. तिथं सोडवा यायला. तर हे असं राहणं इथं सगळं सगळी शेतीचं आहे ह्यांची इकडं बी.
पेट्रोलची टाकी काढा इथं माग.
इथं येऊन सांग जरा. आबो कोणाला कळायचंय तिथं मी मराठी अडाणी बोलते आणि ते म्हणतात हे काय इंग्लिश.
This way Nagrat. This way कोंबड्याची पोल्ट्री.
ह्यो काय म्हणतोय ते मला कमेंट मध्ये सांगा, मला काय कळणार नाही ह्यो.
पोरांची पाटलीमध्ये नाही होय तसं बोलत तसं बोलायला.
ह्यो काय इंग्लिश मध्ये बोलतोय मला काय कळणार, मला सांगा कमेंट मध्ये तेवढं. इथं सगळी शेती आहे. तुला येते काय इंग्लिश?
ए, तू भी बोल रहे इंग्लिश.
मी गावठी माणूस आहे.
फॉर फॉर
नाही, मी गावठी माणूस आहे.
तुम्हाला येते काय?
चला.
पोर पोर काय?
कसमे काकर.
इसमें काकर.
घालले काकर.
इंग्लिश बोलणार आहेत गाडी तुम्ही.
इसमे काकर घाललेला, काकर घातलेला आहे, ती नांगरलेला आहे रे बाबा.
बाथरूम येते.
चला तिकडं पुढं. तात्या कुठं बसत्यात गेले.
चाललोय आता घरी.
खिसायची बघा.
काय म्हणतात का?
स्कार्फ कोणाचं पडले?
हे कोणाचं नाही, झाड पुसायचंय.
हा हा.